मधाची पेटी आपण घरीच बनवली ही आणि बोरींमध्ये ॲपिस सेरिना इंडिकाचा हे पोळा आहे, तो आपल्याला तर एवढ्या 2-3 दिवसात त्या मधमाशा ह्याच्यात टाकायचा आहे. हा मधमाशांचा पोळा आहे या ठिकाणी. त्या दुपारच्या उठल्या एकदम, याच आपल्याला 1-2 दिवसात त्या पेटीत टाकायचं आहे. अशा उठून गेल्या ह्या लाकडाच्या इथून, त्या कुठे चालल्या आहे बघावं लागेल. पहिले दिसल्या होत्या त्या आणि आता पूर्ण बाहेर येऊन गेल्या आहे. बहुतेक ते हे ठिकाण सोडताय, त्यांना डिस्टर्ब झाला असेल, कारण की ते मेंढ्या आणि ते आले त्याच्यामुळे. जर इथं बसल्या तर बघू आपण पेटीत टाकायचं. हे इथं आता ह्या एका ठिकाणी गोळा होत आहे. हां, त्या ठिकाणी ते बघ बोरीच्या फाटीवरती ते सगळ्या एका ठिकाणी एक होत आहे. खूप मोठा पोळा आहे तो. हे बघ, हे बघू शकतो आपण. आजच नेमकी पेटी आणली आणि त्यांना उठायचं होतं. हे बघा, हे असे बसले आहेत. खूप मोठा पोळा आहे हा. ह्याच्यात जर राणी माशी सापडली तर आपल्याला खूप सोपं होईल. अचानक मधमाशा उठल्यामुळे आता आपण ऐन वेळेवरची तयारी करतोय. ही पळी घेतली, हे कापड घेतलंय तोंडाला बांधायला. फडकं आहे ते घेऊन घेऊ. एक फडकं घेतलं. त्यांची जागा होती आधीची. लवकर देतो लवकर. हे बघा, हे बघू शकतो आपण. नको जाऊ दे. पद्धतीने आता ही पेटी इथं आणून घेतली आहे. हळूहळू मधमाशा इथे ठेवायचे आहे. पेटी आता बरोबर याच्या खाली घेतली आहे आणि हळूहळू आपण हे टाकू पटपट. आणि टाकल्यानंतर वरून झाकून घेऊ. त्याच्यात फक्त राणी माशी आपल्याकडं पेटीत टाकली गेली पाहिजे, तो प्रयत्न करू आपण. पहिला प्रयत्न केला. ते खुर्ची सहित धर. हां हां, बस बस बस. धर वर वर.
गया.
हां, जात आहे.
पेटी घे खाली, पेटी खाली घे, हळूच ठेव आणि झाक एका बाजूने, एका बाजूने झाक.
बस का?
घेत याच्याने टाक थोडं थोडं.
हम्म.
हां हां नाही, तू हलू नको, हलू नको.
ही सुरुवात. सुरुवात केली.
प्रयत्न फसतोच आहे अजून, अजून काही यश आलं नाही आहे. याच्यात राणी माशी सापडायला पाहिजे, तिचं सापडल्यावर सोपं जाईल.
हळूहळू झाडावरती पुन्हा त्या जमा होऊन जातात, पेटीतनं बाहेर येऊन जातात.
जर राणी माशी जर सापडली तर सर्वात सोपं जाऊ शकतं.
त्याच्यामुळे आणि साधन पण काही नसल्यामुळे मग थोड्या वेळाने पुन्हा टोपी वगैरे साधनं घेऊन येतो आम्ही आणि पुन्हा प्रयत्न करतो.
तर बहुतेक बऱ्याच फांद्या या बाकीच्या मोकळ्या करून घेतल्या आहे. पुन्हा एक दोन प्रयत्न करून बघू. ॲपल बोर काढत असतानाच या मधाच्या याच्याकडे लक्ष होतं आणि आज पेटीसुद्धा आणली होती. एखाद दिवसात आपण हे करूच म्हटलं. आता तेवढ्यात आता हे दुपारच्या अचानक उठल्या आणि इकडे येऊन बसल्या त्या. बहुतेक इथून ते आता उद्या निघून जातील नवीन अंधारी जागा बघून. त्याच्यात जर आपल्याला पेटीत टाकता आल्या तर बघू.
दरम्यान ह्या जिथून लाकडांमधून माशा आल्या असतात तिथं बघितल्यानंतर तिथे बऱ्याच माशा दिसतात.
अजून बऱ्यापैकी काही मासे शिल्लक
मग असं लक्षात आलं की तिथून राणी माशी 2 तयार झाल्या असतील आणि एक राणी माशी तिच्याबरोबर तिचा झुंड घेऊन ती बाहेर निघाली आणि ती त्या झाडावरती बसली आहे.
टाकले आता.
ग्लोव्ज वगैरे नसल्यामुळे बऱ्यापैकी माशा चावलेल्या आहेत.
चावलंय त्यांनी त्यात.
त्याचा माशाचा मधमाशीचा काटा आपण बघू शकतो बोटावरती.
हा काटा बघू शकतो. बहुतेक बऱ्याच टाकल्या आता, बाहेर येऊन गेल्या.
हळूहळू या माशा पेटीमधून निघून पुन्हा झाडावरती स्थिरावत आहे.
तर आता ह्या फ्रेमांना अटकून देतोय आपण.
त्याच्यानंतर आम्ही तार वगैरे आणून ह्या फ्रेम आणल्या आणि टोपीन ते आणलं आणि इथे जे लाकडं आहेत त्याच्या इथे बघतोय तर ह्या पोळ्यासहित माशा टाकायला सोपं जाईल असं बघतोय.
या ठिकाणी दिसतंय,
तर हे पूर्ण लाकडं बाजूला केल्यानंतर तिथे एक 7-8 माशांचे पोळे आहेत.
हे बघा, या ठिकाणी मधाची शिल्लक इकडून मधमाशांची एंट्री होती.
हळूहळू इथले सगळे लाकडं बाजूला केल्यानंतर एक 8 एक मधाचे पोळे आहेत सातेरी माशीचे आणि आता आपण हे टाकणार आहेत पेटीमध्ये.
हे बघा, हे बघू शकता. एखाद्या वेळेस ज्या माशा उठल्या त्याच्यातून राणी माशी आणि काही माशा घेऊन ती उठली असावी. या जो खूप मोठा पोळा असेल तर मग याच्यामधून नवीन राणी माशी तयार होऊन ते गेले असेल आणि ही जुनी राणी माशी असेल याच्यामध्ये. तर आपण इथे प्रयत्न करून बघू पुन्हा एकदा.
पेटी आता लाकडांच्या जवळ घेतली आहे आणि इथे सुद्धा सुरुवातीला काही मधमाशा चावल्या होत्या. हाताचा ग्लोव्ज आणि बाहीच्या मध्ये जागा रिकामी असल्या ठिकाणी हे बाहेर बघू शकतो आपण माशा.
हे शेवटचे काही लाकडं आहे, बहुतेक या ठिकाणी भरपूर माशा आहे. तू ग्लोव्ज घालून घेतो. माशा खूपच आक्रमक झालेल्या आहे आणि 4-5 माशा चावल्या सुद्धा. बघू आपण अजून काय करता येईल. पुन्हा तयारी करून आलो आहे. हे आहेतच तशाच. हे इथे सुद्धा बसलेल्याच आहे. आता याच्या ह्या बी भरपूर प्रमाणात आहे आणि ह्या मागच्या वेळेस यांनी अटॅक केला होता. पेटी इथं सोडून दिली होती. आता पुन्हा एकदा टाकून बघू.
यावेळेस माशा चावल्या आहेत त्याच्यामुळे मोबाईल सोडून बाजूला झालो तुम्ही.
हो, हळूहळू आता हे लाकडं बाजूला करतोय आपण.
हे बघू शकतो आपण,
पहिली माशी चावली.
हाताला एक मधमाशी चावली आहे. एक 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 करून सगळ्या लाकडांना बाजूला केल्यानंतर त्या मधमाशांचे पोळे दिसतात आपल्याला.
सात पोळ्या पुऱ्यावरी जायचं तो.
हे बघ, घ्या ती सुटी. पूर्ण पोळा तयार होऊन गेलेला होता त्यांचा.
एक काठी घ्या, काठी मागा घालायचा.
पडदावर पडदावर
कसा संभाळ पाहुण्याच्या टाळाव.
दूर कर, जवळ आण.
थोडे द्या ना पाहुणा.
मला काय माहिती.
थोडा बंद करा, चालू करा.
हा.
म्हणजे
थांबा बरोबर 2 मिनिटं. काडी पेटी.
सर्वात मोठी पोळी आहे. हा सर्वात मधाचा भाग आहे. राणी माशी असावी.
तिकडे निघत का तुम्हाला उग्या मुग्या मातीच वाटत.
ये ना, ये ना, वाटतं उडवून टाक.
कशावर?
ये ना वाटतं हे दर ये टाक.
ठीक आहे.
हा, हे काय लटकेल फक्त एक थोडा
कुठे?
गेले गेले मोठ्या टाकी.
गेले.
हो.
हाय पुरं मच्छे.
खाली टाकते.
उठ नका, थांबा, बसू दे फक्त थोडंसं. मस्त ते मत. हा.
वरती. राहू दे आता पेटी पेटी.
खाली ठेवले.
नाही, पेटी मात्र राहू दे. पेटीला लवकर तुमचं. नाही नाही, बंद करा थोडं, म्हणजे काय हे.
दूर सावट दुसरी चालणार चाललं. दुसरी चीज लागली पडी.
बंद करून घे थोडंसं, लाकूड जाऊ दे. आणि ते असे मध्ये टाकून द्यायच्यात. हां, दूर कमी कर दे, झाकून घे थोडंसं. थोडं जास्त आलं वरचं आहे बरं का. होय ना, यानावरती निघी जाईल ना.
हां.
थांब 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 थांब,
पुढे जातील.
मी टाकू का
मधली पेटी खाल्ला वा खाली.
ती चावणी म्हणून मायले पाहू ना इकडे अजून एक काही वरतीच आहे ना, काही वरती फांदी थोडी सर डायरेक्ट खाली टाक.
हम्म.
हिच्यात बसली मालशी. हा इना मासे आणि माशी.
हा.
मीना
हा हा, वरली फांदी तोड बरं का, पुरी पुरी आधी टाक खाली.
हा.
मी हे कर फांदी तोडी सण फांदी
भोपळा इकडे जरा.
पिशवी कापड बाजूला करून घे. वरती तर फांदीला लटकलं होतं, परत खाली काढलं होतं ते, आता पुन्हा फांदीला लटकतंय.
सकाळचे आता 8 वाजले आणि आता आपण बघायला आलो आहे. कालच्या बसलेल्या मधमाशा त्या इथेच आहेत आणि आता आपण पेटीत टाकल्या त्या बघू. पेटीच्या इथे पण हालचाल आहे त्यांची. बघूया आता दुपारपर्यंत कसं राहतं त्यांचं. इथून काढल्या होत्या आपण.
मेणाचं शीट आणलं आहे आपण, तर आता एकाचे दोन तुकडे करू आणि दोन फ्रेमला वापरू आपण. या पद्धतीने असे तुकडा केला आपण आता. अशा पद्धतीने आता या दोन फ्रेमला लावलं आहे. बरं, त्यांना आता हलवता येणार नाही, फ्रेम टाकायला अडचण होते. एक फ्रेम उभी आणि एक फ्रेम आडवी टाकली गेली आणि त्याच्यावरतीच सगळ्या माश्या बसल्या. बघू 8-10 दिवसांनी काय करता येईल.
छोटी बोर चालू आहे का?